आज बनवूया अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने, सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोपी शंकरपाळी. करायला खूप सोपी आहेत, अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमची शंकरपाळी जर चुकत असेल, जर खुसखुशीत होत नसेल तर या पद्धतीने बनवा, अगदी मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होतील. तोंडात टाकताच विरघळेल इतकी मस्त ही खुसखुशीत शंकरपाळी बनतात. मी अगोदर सुरुवातीला एक व्हिडिओ टाकलेला होता शंकरपाळीचा, त्यापेक्षा अगदी वेगळ्या पद्धतीची आहे आणि सगळ्यात सोपी, जगातील सगळ्यात सोपी शंकरपाळी जर कोणती असेल तर ह्या पद्धतीची बनवलेली शंकरपाळी सगळ्यात सोपी शंकरपाळी असू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चला तर इथे एक मी ताट घेतलं, त्यावरती पिठाची चाळणी ठेवून घेतलेली आहे गव्हाच्या. त्यानंतर एक वाटी ठेवली, त्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आणि हा मैदा आपला पूर्णपणे चाळून घ्यायचा आहे. तर मैदा हा चाळूनच घ्यायचा, म्हणजे काही कचरा वगैरे किंवा आळी का जाळी काही असेल तर ते सहज वरती राहते. चला तर एक वाटी भरून मैदा घेतला, त्याला पूर्ण चाळून घ्यायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने शंकरपाळी बनवतो आणि ती म्हणजे दुधामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी पौष्टिक तर होणारच आहे. तर आता इथे मैदा चाळून घेतला, आता याचा अशा पद्धतीने खड्डा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण एक वाटी जर मैदा घेतला तर त्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर लागणार आहे. तर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये साखर विरघळत बसायचं नाही, तर अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. आता पिठी साखर टाकून घेतली, पिठी साखरेच्या निम्म म्हणजे पाव वाटी आपल्या इथे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. अगोदर मी एक रेसिपी शेअर केलेली होती शंकरपाळ्याची, त्यापेक्षा सुद्धा शंकरपाळी म्हणताल तर ही सोपी असू शकते. चला तर आता मी तूप देखील टाकून घेतलेला आहे. एक वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर आणि अर पाव वाटी आपल्याला इथे साजूक तूप वापरायचं आहे किंवा तुम्ही डालडा देखील वापरू शकता. त्यानंतर दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी, एवढं दूध मला लागू शकतं. चला तर मग आता सगळं तुपामध्ये छान मिक्स करून घेऊयात पिठी साखर आणि मैदा. त्यानंतर आपण दूध टाकून हे पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहोत. ती रेसिपी जर बघितली नसेल तुम्ही, सुरुवातीची मी एक टाकलेली आहे शंकरपाळीची, ती सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ती जाऊन बघू शकता. ती सुद्धा सोप अगदी सोपीच आहे आणि खूप खुसखुशीत झालेली आहे ती सुद्धा शंकरपाळी, त्यापेक्षा सुद्धा अगदी सोपी म्हणताल तर हीच असू शकते. चला तर मग आता थोडं थोडं दूध घालून आपण ही पीठ जे आहे ते छान मळून घेणार आहोत. चला तर आता थोडं थोडं दूध घालून आपण हे पीठ छान असं भिजून घेऊयात. अगदी मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होते. त्यामध्ये आपण साजूक तूप वापरलेला आहे, त्यासोबत आपण इथे दुधाचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे हे पौष्टिक तर होणारच आहे. चला तर मग आता थोडं थोडं दूध घालून छान असं पीठ आता मी ते घट्टसर मळून घेणार आहे. एकटी दूध किंवा पाणी जर वापरत असाल तर जास्त टाकू नका, नाहीतर मग शंकरपाळीचं पीठ जे आहे ते एकदम पातळ होऊ शकतं, शंकरपाळी अजिबात बनवता येणार नाही. मैदा जर वाढवला पुन्हा तर शंकरपाळी हवी तशी होणार होणार नाहीत, त्यामुळे शक्यतो सुरुवातीलाच आपण दूध थोडं थोडं टाकूनच पीठ मळायचं आहे. चला तर इथे पीठ आता मळून तयार झालेलंच आहे. जवळ अशा पद्धतीची शंकरपाळी नक्की बनवा. जर एक किलो प्रमाणामध्ये बनवायची असेल तर जेवढा मैदा भरेल त्याच्या निम्मा आपल्याला इथे पिठी साखर वापरायची आणि पिठी साखरेच्या निम्मा आपल्याला इथे तूप वापरायचं आहे. त्यामुळे आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होणार आहे.
तुम्हाला साजूक तूप वापरायचं नसेल तर इथे तुम्ही डालडा तूप वापरलं तरीसुद्धा शंकरपाळी अगदी मस्त तयार होतात. चला तर इथे पीठ मळून झालेलं आहे. याला अगदी पाच सहा मिनिटं आपण असं झाकून ठेवूया. त्यानंतर लगेचच शंकरपाळी बनवायला सुरुवात करूयात. तर साजूक तुपामुळे शंकरपाळीचा सुगंध किंवा स्वाद अगदी मस्त लागतो, त्यामुळे ते साजूक तुपच वापरलेलं आहे. चला तर पीठ इथे मस्त मिक्स झालेलं आहे, अगदी छान असं मळून तयार झालेलं, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता लगेचच आपण अगदी पाच सहा मिनिटांनंतर झाकून ठेवूयात आणि नंतर लगेच शंकरपाळी बनवायला सुरुवात करूयात. तर शंकरपाळी करायला खूपच सोपी आहे, दोन्ही पद्धती तुम्हाला सोप्याच वाटणार आहे. त्यामुळे
मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची लिंक देणार आहे, तो व्हिडिओसुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर आता इथे मी एक उंडा घेतलेला आहे, एका चपातीच्या आकाराचा घ्यायचा किंवा थोडासा मोठा घेतला तरीसुद्धा चालतं.
आता इथे पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे. तर आलटून पलटून मी लाटून घेणार. याला मैदा लावायचं नाही किंवा तूपसुद्धा लावायचं नाही, ऑटोमॅटिक तूप यातलं रिलीज होतं आणि आपली ही चपाती किंवा हे पीठ जे आहे ना अगदी सहज असं लाटलं जातं. जास्त पातळ लाटू नका, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर तुम्हाला दाखवते, जास्त जाड पण ठेवू नका आणि जास्त पातळसुद्धा करू नका. पातळ जर केली तर शंकरपाळी कडक होऊ शकतात आणि जर जास्त जाड ठेवलं तर शंकरपाळी आतमध्ये कच्चे राहू शकतात. चला तर इथे आपली एक चपाती लाटून झालेली आहे शंकरपाळीची. आता याला आपण कट करून घेऊयात. याच्या कडा वगैरे मी काही कट केलेल्या नाही, डायरेक्टच मी याला कट करून घेणार आहे. शेवटी आपला खायचंच आहे ते. चला तर मग आता चाकूच्या सहाय्याने मस्त जेवढ्या आकारामध्ये आपल्या कशा आकारामध्ये बनवायचे त्यानुसार इथे शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. शक्यतो इथे आपण चौकोनी आकारच बनवणार आहोत, ते आकार मस्त दिसतात. काही डायमंड आकारमध्ये सुद्धा बनवले जातात, तुम्ही तसं आवडत असेल तर तसं सुद्धा बनवू शकता. चला तर आता मस्त शंकरपाळी आपण सगळी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर अगदी सोपी आहे शंकरपाळी, या पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही, अगदी मस्त बनतात. चला तर मग आता कट करून घेऊयात. इथे मी चौकोनी आकारामध्येच कट करून घेणार आहे. जास्त मोठे सुद्धा आकार करायचे नाही, जास्त छोटे करायचे नाही, मिडियम आकार ठेवायचे, म्हणजे शंकरपाळी दिसायला सुद्धा छान दिसतात. चला तर मग सगळे आता कट करून घेऊयात याच पद्धतीने. शंकरपाळी इथे कट करून झाली, आता सुट्टी करून घ्यायची आणि लगेच तेलामध्ये तळून घ्यायची. शंकरपाळी तळत असताना इथे गॅस हा कमी किंवा मिडियम ठेवायचा, मग शंकरपाळी तळायची आहे. फुल फुल गॅसवर जर तळली तर शंकरपाळी आतमध्ये कच्ची राहू शकते, वरूनच लाल होऊ शकते, त्यामुळे गॅस हा कमी किंवा मिडियमच ठेवायचा. चला तर सुट्टी करून घ्यायची आणि लगेचच तळून घ्यायची आहे. मी अगोदरच तेल तापवायला ठेवलं, यामध्ये थोडासा तुकडा टाकून बघायचा आणि नंतर शंकरपाळी लगेच तळून घ्यायची आहे. आता गॅस इथे मिडियम किंवा कमी करू शकता. चला तर शंकरपाळी इथे मस्त टाकून घ्यायची आणि कमी गॅस ठेवूनच मी इथे तळून घेणार आहे. तर अगदी मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होते, बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता सगळी शं शंकरपाळी मी लाटून कट करून घेणार आहे आणि याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथे मी अगदी तेल तापलो, त्यामुळे एक सेकंदासाठी गॅस बंद केला, पुन्हा चालू केलेला आहे. आता सगळी शंकरपाळी यामध्ये मी एक घाणा टाकून घेतला आणि गॅस कमी करून मस्त शंकरपाळी इथे तळून घेत आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे शंकरपाळी बनवण्याची, त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवून बघा या पद्धतीने कशी होतात ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा.
बघू शकता अगदी बदामी रंग इथे आलेला आहे. आपण अगदी एक दोन सेकंद तळ तळून घेऊयात आणि लगेचच काढून घेऊयात. बघू शकता काय मस्त असा रंग दिसत आहे. अगदी खुसखुशीत शंकरपाळी इथे तयार झालेली आहे. आता शंकरपाळी काढून घेते आणि सगळी शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. या दिवाळीमध्ये तुम्ही फराळ बनवताना या पद्धतीची सोप्या पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवून बघा. अजिबात चुकत नाही, शंकरपाळी तेलामध्ये अजिबात विरघळत नाही किंवा कडक देखील होत नाही, अगदी खुसखुशीत बनते. चला चला तर मग इथे शंकरपाळी सगळी तळून घेणार आहे. अगदी मस्त ही शंकरपाळी इथे बनलेली आहे. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर इथे सगळी शंकरपाळी तळून घेतलेली आहे, अगदी मस्त रंग आलेला आहे. अशा पद्धतीची शंकरपाळी जास्त प्रमाणामध्ये बनवायची असेल तर योग्य प्रमाण घेऊन तुम्ही शंकरपाळी नक्की बनवा.
अगदी वाटीच्या मापाने किंवा ग्लास कपाच्या मापाने सुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता.
प्रत्येकाच्या घरामध्ये इथे काटा असतोच असं नाही मोजण्याचा, त्यामुळे सोपं जाईल इतक्या सोप्या पद्धतीने वाटीच्या मापाने किंवा कपाच्या मापाने तुम्ही सहज मोजून घेऊ शकता. चला तर सगळी शंकरपाळी इथे मस्त बनवून तयार झालेली आहेत.
तर अशा पद्धतीने
शंकरपाळी तुम्ही नक्की बनवून बघा. सगळी शंकरपाळी याच पद्धतीने तळून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि या पद्धत या पद्धतीची सोपी शंकरपाळी नक्की बनवून बघा. अगदी मस्त खुसखुशीत तयार होते. इथे तर शंकरपाळी तळून तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते देखील तोडून, अगदी खुसखुशीत झालेली आहे. रंग तर खूपच मस्त दिसत आहे. दोन बोटावरती चुरगळल्यावरती लगेच चुरगळली गेली, इतकी मस्त खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की बनवून बघा. या पद्धतीने मस्त लेअरसुद्धा आलेले आहेत शंकरपाळ्यांना, अगदी स्वादिष्ट झालेली आहे. साजूक तुपाचा सुगंध मस्त येत आहे शंकरपाळ्यांमध्ये. तर कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.